नमस्कार. गेल्या पंचवीस वर्षापासून ग्राहकांच्या सेवेत असणारे शिवपार्वती कलेक्शन मंगळवेढ्यात प्रथमच घेऊन आलेलं आहे कपड्यांच्या खरेदीवर पाच ते त्रेपन्न टक्के सूट.
क्षितिजाच्या तू शाईनी.
आज आम्ही आलेलो आहे मंगळवेढ्यातील सुप्रसिद्ध कापड दुकान शिवपार्वती कलेक्शन येथे. तुमच्या दिवाळीच्या कपड्याच्या खरेदीचा आनंद द्विगुणित करा. आता शिवपार्वती कलेक्शनच्या धमाका ऑफर्सने कपड्याच्या खरेदीवर मिळवा पाच ते त्रेपन्न टक्के पर्यंत सूट. एक वेळेस अवश्य भेट द्या, पोलीस स्टेशनच्या मागे शिवपार्वती कलेक्शन, मंगळवेढा. धन्यवाद.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.